नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारच्या माध्यमातून आता बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कर्जमाफी दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आणि या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून 6.5 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 6,500 कोटींची कर्जमाफी होणार असल्याची माहिती सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर याच्या व्यतिरिक्त महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या माध्यमातून राहिलेली 864 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, ही जी काही कर्जमाफी आहे ही जुनीच कर्जमाफी योजना आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017 रोजी चालू करण्यात आली आणि याच योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ झालं. परंतु त्याच योजनेअंतर्गत जे जे शेतकरी कर्जमाफी योजनेपासून पात्र असून सुद्धा त्यांना काही कारणास्तव अपात्र करण्यात आलेलं होतं आणि अशाच अपात्र करण्यात आलेल्या 6.5 लाख शेतकरी बांधवांना 6,500 कोटींची 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे आणि हे एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची व महत्त्वाची गुड न्यूज असणार आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, आता ही जे काही कर्ज आहे 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे ही कर्जमाफी. म्हणजे 2014 ते 2019 पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे शेतकरी वंचित राहिलेले होते त्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार. परंतु याच्या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2019 नंतरचं आहे त्याचं काय होणार, मग त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार का नाही होणार, किंवा 2014च्या अगोदरच्या शेतकऱ्यांचं काय होणार. मग मित्रांनो, हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून स्पष्टपणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले की 2014 ते 2019 पर्यंतची सरसकट 1.5 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी होणार, 2014च्या अगोदरच्या शेतकऱ्यांची होणार नाही आणि 2019 नंतरच्याही शेतकऱ्यांची होणार नाही. परंतु मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे काही उर्वरित राहिलेले शेतकरी आहेत, जवळपास 5 लाखापेक्षा जास्त शेतकरी आहेत आणि 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये कर्जमाफीची रक्कम जमा करण्यात आलेली नव्हती, त्यामुळे त्यांची कर्जमाफी सुद्धा झालेली नव्हती. मग अशा शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे आणि ही सुद्धा कर्जमाफी 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. 2019 नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही किंवा 2014च्या अगोदरच्या सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. फक्त मात्र शेतकरी मित्रांनो, दोन मुद्दे मात्र लक्षात ठेवायचे. तुमचं जर कर्ज 2014 ते 2019 पर्यंतचं जर असेल किंवा 2014 ते 2019 पर्यंत जर असेल आणि तुमचं जर कर्ज माफ झालेलं नसेल तर तुम्हाला ते कर्जमाफी होणार आहे, 100% होणार आहे. आज ना उद्या थोडा वेळ लागेल, परंतु कर्जमाफी ती 100% होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक आश्वासन देण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचं नवीन पोर्टल ओपन करण्यात येईल आणि या पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपले फॉर्म भरण्यात येतील आणि या फॉर्मच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटींची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून दिली जाणार आहे व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. फक्त एवढीच कर्जमाफी होणार आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीही कर्जमाफी शेतकऱ्यांना दिली जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.